त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महानुभाव पंथाचे संस्थापक यांनी अवतार घेऊन पूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर जे काम केलं त्या कामाचा एक अष्टशताब्दी वर्ष त्यांच्या जन्माला अवतार घेऊन 800 वर्ष पूर्ण झाले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्रवेशद्वार असं आपण वृंदावन हॉस्पिटलच्या प्रवेशद्वाराला नाव द्यायचा संकल्प घेतला आणि अष्टशताब्दी वर्षाच्या पूर्तीला आपण हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्रवेशद्वार नामकरण सोहळा केला. महानुभाव पंथात जन्म झाला आणि आपल्याला त्या पंथाचं आचरण करण्यास भेटलं, हा मी एक भाग्याचा विषय मानतो. आमची आजी आजोबांनी महानुभाव पंथाच्या आचरणाची सुरुवात केली होती आणि मी माझी आता ही तिसरी पिढी आहे आणि अशा आपण आध्यात्मिक वारसात जन्म घेतला याचा आपल्याला अभिमान आहे आणि आपण असाच वारसा पुढे सुरू ठेवताना काहीतरी शाश्वत आपण काम करायला पाहिजे. चक्रधर स्वामींचं मनन चिंतन हे सर्व समाज कसा करू शकतो या दृष्टिकोनाने आपण मोठ्या प्रमाणात साधू संतांना आमंत्रित करून एक कार्यक्रम घेऊन वृंदावन हॉस्पिटलच्या मुख्य प्रवेशद्वारास सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्रवेशद्वार असं नामकरण केलं.